निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Radhakrishna Vikhe पाटलांचा, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, माननीय खासदार सुजय दादा विखे पाटलांचा.
संगमनेर विधानसभेचा निकाल अखेर जाहीर झाला आणि संगमनेरमध्ये ना भूतो ना भविष्य असा इतिहास घडलाय. अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा भरघोस मतांनी या ठिकाणी पराभव केलाय. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे भावी मुख्यमंत्री म्हणून कालच बॅनर लागले गेले होते. पूर्ण संगमनेर तालुक्यात जागोजागी या ठिकाणी बाळासाहेब थोरातांच्या विजयाची बॅनर लागले गेले होते, परंतु हे विजयाचे बॅनर अखेर जनतेने धुळीत मिळवलेले आहेत. कारण की बाळासाहेब थोरात यांचा पराभव का याची कारणमीमांसा बघायला गेलं तर बाळासाहेब थोरात हे जशी निवडणूक लागली तेव्हापासून हा संगमनेर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो वादात राहिला होता. काही दिवसांपूर्वी सुजय विखे पाटील यांनी ज्या सभा घेतल्या आणि ह्या सभा ज्या झाल्या ह्या विक्रमी गर्दीच्या झाल्या आणि विक्रमी गर्दीच्या सभा झाल्या कारणानं या ठिकाणी इथलं वातावरण फिरल्यालं बघायला मिळत होतं. संगमनेरमध्ये ज्या अर्थाने दहशत पसरवली गेलेली होती, ज्या पद्धतीनं वसंतराव देशमुखांनी जे वक्तव्य केलं होतं हे निषेधार्ह होतं आणि विखे परिवाराने याचा वारंवार या ठिकाणी त्या वक्तव्याचा निषेध करून या ठिकाणी माफीसुद्धा मागितली होती. तरी देखील बाळासाहेब थोरात यांनी विखेंना टार्गेट केलं, विखे पाटलांना टार्गेट केलं आणि याचाच परिणाम म्हणून संगमनेरच्या जनतेने अखेर विखे पाटलांच्या पारड्यात ही मतं घालून अमोल खताळ रूपी या मानवास विजयी घोषित केलं, विजयी विजयी करून दिलेला आहे. याचाच अर्थ अमोल खताळ जे आहेत हे आता संगमनेरचे आमदार झालेले आहेत. चक्र बघा कशी फिरतात. अगोदर या तालुक्याचं नेतृत्व बी जे खताळ पाटील करत होते. आज पुन्हा एकदा संगमनेरकरांनी खताळ पाटलांनाच या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. अमोल खताळ आज सकाळपासून अमोल खताळांच्या पारड्यात त्या ठिकाणी मतं भरघोस मतं पडत होते. तळेगावपासून सुरू झालेल्या या मतमोजणीला तळेगावपासून जे आघाडी अमोल खताळ यांनी घेतली ती कायम राहिली. काही भाग वगळता किंचितसा सर्वच्या सर्व ठिकाणी अमोल खताळ यांनी आघाडी घेतली आणि भरघोस म्हणजे जवळपास अकरा हजार ते बारा हजाराचा आकडा निश्चित सांगता येणार नाही, पण अकरा हजार ते बारा हजारापर्यंत त्या ठिकाणी लीड अमोल खताळ यांनी घेतलेलं दिसून आलंय. आता सध्या तरी संगमनेरचा जो मतदारसंघ आहे हा आता शिवसेनेचा बालेकिल्ला बनल का काय असं आता म्हणायला हरकत नाही. Rajsatta न्यूजसाठी मी सहदेव जाधव, साकूर.
पंचवीस वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी ढोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक दोन साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.